मायमराठीसमूह आयोजित DeepSharan channel प्रस्तुत भाव माझ्या मनातला या स्पर्धेसाठी मी सुधीर मुळे माझे रॉंग नंबर हे स्वलिखित सादरीकरण करत आहे. चंदूनं कुठल्या मुहूर्तावर मोबाईल घेतला होता कुणास ठाऊक, पण मोबाईल घेतल्यापासून त्याला रॉंग नंबर या गोष्टीनं फार सतावून सोडलं. त्यामुळे तो अगदी वैतागूनच गेलाय. म्हणजे त्याला दिवसभरात शंभर कॉल्स आले तर त्यातला एखादाच खरोखर त्याच्यासाठी आलेला असतो. बाकीचे नव्याण्णव कॉल सगळे रॉंग नंबर्स. बरं, सगळ्या लोकांना रॉंग नंबर लावायला चंदूचाच नंबर बरा सापडतो. एखाद्या वेळी दुसऱ्या कोणाला तरी रॉंग नंबर लावावा असं यातल्या एकालाही वाटत नाही. या सगळ्या कटकटीला कंटाळून चंदू एकदा एका अंकशास्त्रतज्ञाकडे गेला. त्यानं त्याला आपली रॉंग नंबरची समस्या सांगितली. तेव्हा तज्ज्ञानं त्याचा मोबाईल नंबर तपासला, त्याची जन्मतारीख विचारली, कागदावर काहीतरी आकडेमोड केली आणि मग काळजीयुक्त चेहरा करून तो म्हणाला, बरोबर आहे. काय बरोबर आहे? चंदूनं उत्सुकतेनं विचारलं. तुमचा भाग्यांक आणि मोबाईल नंबर एकमेकांना मॅचिंग नाहीत, न्युमरोलॉजिस्ट गंभीरपणे म्हणाला. मग काय करायचं? चंदूनं त्याहीपेक्षा जास्त गंभीरपणे विचारलं. एखाद्याचं नाव त्याच्या भाग्यांकाला मॅचिंग नसलं तर आम्ही त्याच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये काही अक्षरं जादा घालतो आणि मॅचिंग घडवून आणतो, न्युमरोलॉजिस्ट चंदूपेक्षाही गंभीरपणा वाढवत म्हणाला. दोघंही वाढत्या गांभीर्यानं बोलत होते. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या मोबाईल नंबरमध्ये दोन हा आकडा तीन वेळा घालावा. अहो, ते कसं शक्य आहे? चंदूनं विचारलं. मोबाईल नंबर्स दहा आकडीच असतात. तुम्ही म्हणता तसं केलं तर तो नंबर तेरा आकडी होणार नाही का? तो कसा चालेल? हे पहा, तेरा आकडी सगळ्याच गोष्टी अशुभ नसतात. तो सगळा गैरसमज आहे. ते तेरा आकडी फोन नंबर चालेल. आपल्याला चालेल हो, पण मोबाईल कंपन्यांना चालणार नाही. असा तेरा आकडी नंबरच नसतो त्यांच्यामध्ये, त्यामुळे त्यांना तो चालणार नाही. चालेल वगैरे तो नंतरचा प्रश्न झाला. मी तुम्हाला सोल्युशन सांगितलं. न्युमरोलॉजिस्ट आता अतीव गंभीरतेनं म्हणाला, मा माझी फी द्या. किती? पाच आकडे, ज्यातल्या आकड्यांची बेरीज पाच येते. मनात दिसणाऱ्या पाच हजाराच्या रकमेला कल्पनेतच कुरवळत न्युमरोलॉजिस्टनं आपली फी सांगितली. न्युमरोलॉजिस्टची ती आकड्यांची भाषा ऐकून आपल्याला आकडी येते की काय अशी भीती चंदूला वाटायला लागली. त्यानं खिशातून पाच रुपये काढले आणि न्युमरोलॉजिस्टच्या हातावर ठेवले. हे काय? पाच आकडी, ज्यातल्या आकड्यांची बेरीज पाच येते अशी रक्कम, शून्य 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 पाच. न्युमरोलॉजिस्टचा चेहरा चांगलाच पडला. त्यालाही पहिल्यांदाच कोणीतरी दस नंबरी भेटला होता. पण आता चंदूला सवयच झाली आहे. उलट एखाद्या दिवशी चांगले पाच पन्नास रॉंग नंबर्स आले नाहीत तर त्याला चुकल्यासारखं वाटतं. म्हणून तो रोज रॉंग नंबरची वाटच पाहत असतो. पण एकदा एका रॉंग नंबरनं त्याला चांगलंच अंतर्मुख केलं. त्याचं काय झालं की एकदा अशीच त्याची रिंग वाजली. त्यानं फोन उचलला. तो काही बोलायच्या आतच पलीकडून कोणीतरी स्त्री म्हणाली, लक्ष्मणच्या बायकोला सांगा त्याचं जास्त झालंय.
चंदू काही बोलणार तोच तिनं फोन ठेवून देखील दिला. मेसेजचं गांभीर्य लक्षात घेऊन योग्य व्यक्तीला तो मेसेज मिळावा या हेतूनं चंदूनं आलेल्या नंबरवर पुन्हा कॉल केला, पण कोणीच उचलला नाही. बहुधा तो पब्लिक बूथचा नंबर असावा. बराच वेळ प्रयत्न करून देखील कोणी फोन उचलेना. शेवटी चंदू आपल्या कामाला लागला. साधारणपणे दोन तासानंतर त्याचा फोन पुन्हा वाजला. मघाचीच बाई बोलत होती. ती म्हणाली, लक्ष्मणच्या बायकोला सांगा तो गेला. चंदू काही बोलायच्या आतच तिनं फोन ठेवला आणि चंदू सुन्न होऊन तसाच बसून राहिला.